स्वागत आहे आपलं YouTube channel B K M C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि ही जाहिरात महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अमरावतीची आहे. तर तुम्हाला पर्मनंट जॉब लिपिकचा भेटणार आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यासाठी चॅनललाच मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, असेच आपल्या चॅनल विविध जे सरळ सेवा असतात, एम पी एस सीच्या असतात, ज्या जाहिराती निघालेल्या असतात त्याची माहिती देत असतात. तर तुम्ही नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला फॉर्म भरण्यापासून माहिती सांगणार आहे. तर पहा, महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अमरावती या बँकेत खालील दर्शविलेल्या पदाकरिता सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स कोऑपरेटिव्ह असोसिएशन लिमिटेड सोलापूर मार्फत ऑनलाईन अर्ज मागण्यात येत आहे. अर्ज सादर करण्याची संपूर्ण प्रक्रिया तसेच पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक व इतर अर्हता तसेच इतर तपशील या संकेतस्थळावर मित्रांनो वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर पहा, रिक्त पदाचे नाव आहे लिपिक. तर लिपिक पदासाठी तुम्हाला एक चांगली संधी आहे, तुम्हाला परमनंट जॉब भेटणार आहे. तर वयोमर्यादा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला किमान बावीस वर्ष आणि कमाल पस्तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. तर रिक्त पदसंख्या सोळा आहेत. तर पदासाठी आवश्यक निर्धारित शैक्षणिक अर्हता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर व M S C I T समकक्ष किंवा तत्सम संगणक अर्हता आवश्यक आहे. तर M B A, G D C and A सहकार पदविका असल्यास प्राधान्य दिले जाईल. बँक अथवा पतस पतसंस्था यामध्ये किमान पाच वर्षाचा जर तुम्हाला अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. तर बँकेचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेचा पदवीधर तुम्हाला एक चांगली संधी आहे. तर पहा, अर्ज सादर करण्याचे जे वेळापत्रक आहे, ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्कासहित सादर करण्याची तारीख जी आहे अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता. ते ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख आहे एकोणीस नऊ दोन हजार चोवीस. तर मित्रांनो रात्री अकरा पॉईंट तर मित्रांनो एक बारापर्यंत तुम्हाला चान्स आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची प्रक्रिया इथे दिलेली आहे. तर अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला इथे ऑनला ऑनलाईन अर्ज सादर करण्यास सविस्तर सूचना या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर उपलब्ध त्या उमेदवार त्याचा अर्ज इंटरनेट सुविधा असलेल्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी भरू शकतो. तर अर्जदारांनी अर्ज करण्याच्या आधी जाहिरातीमध्ये जे पदे आहेत त्याकरिता लागणारी शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादा बघूनच अर्ज करावा. तर पद निवडणे, तर मित्रांनो सविस्तर इथे वैयक्तिक माहिती, शैक्षणिक अर्हता, अनुभव, तर छायाचित्र, फॉर्म कसा मित्रांनो भरायचा आहे ही संपूर्ण तुम्हाला माहिती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो ही पूर्ण तुम्ही बघून फॉर्म भरू शकता. तर अर्जाची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे आणि परीक्षा शुल्क जे आहे तर तुम्हाला पहा, परीक्षा शुल्क भरण्याची सुविधा ही ऑनलाईन पद्धतीने अस असल्याने अर्जदार हे परीक्षा शुल्क net banking, credit card, debit card, U P I, Q R कोडच्या माध्यमातून करू शकतो. ते बारा बहात्तर तास लागू शकतात. अर्जदारांना याबद्दल काही मदत हवी असल्यास संकेतस्थळावर दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर मित्रांनो संपर्क साधावा. जर तुम्हाला कोणती अडचण आली तर तुम्ही इथे संपर्क साधू शकता हेल्पलाईन नंबरवर. तर परीक्षा शुल्काविना आलेल्या अर्जा अर्जांना विचारात घेतली जाणार नाही. अर्जाची प्रिंट, परीक्षा शुल्क याबद्दल माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला परीक्षा शुल्क जे फीस आहे ती पाचशे प्लस अठरा टक्के जी एस टी असेल. आणि येथे महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत पहा. लिपिक पदाकरिता जी लेखी परीक्षा आहे ती ऑफलाईन एक्झाम घेण्यात येईल. तर परीक्षा शुल्क स संकेतस्थळावर अद्ययावत केल्यानंतर अर्ज सादर म्हणजे फायनल सबमिशन केल्याशिवाय रजिस्ट्रेशन जे आहे प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तसेच अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून पुढील प्रक्रियेसाठी सोबत ठेवावी. तर तुम्हाला येथे महत्त्वाचे मित्रांनो नोट दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. तर इच्छुक उमेदवारांनी अर्जातील माहिती पूर्ण भरून वैध ईमेल I डीसह विहित मुदतीत नोंदणी करावी. तर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना त्यांचे परीक्षा शुल्क परत दिले जाणार नाही. तर परीक्षेचे ठिकाण व दिनांक, परीक्षेचा स्वरूप इत्यादी बाबीची माहिती पात्र उमेदवार उमेदवारांना असोसिएशनच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तर ऑफलाईन परीक्षा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तरसूची संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. त्यासंबंधी काही आक्षेप जे असतील तुम्हाला असल्यास पुढील तीन दिवसाच्या आत संके संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या निय नमुन्यानुसार लेखी पत्राने कळविणे आवश्यक राहील. त्यानंतर आवश्यकता असल्यास योग्य तो बदल करून सुधारित उत्तरसूची परीक्षा झाल्यानंतर पाच दिवसाच्या आत संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल. याबाबतचा असोसिएशनच्या व बँकेचा निर्णय अंतिम राहील. तसेच मुदतीनंतर आलेल्या आक्ष जे आक्षेप आहेत त्यांचा विचार केला जाणार नाही, नोंद घेतली जाणार नाही. तर मुलाखतीचे वेळापत्रक उमेदवारांना असोसिएशनच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो, ही महत्त्वाची तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि एक तुम्हाला चांगली संधी आहे. तर अर्ज कसा भरायचा ही तुम्हाला इथे सांगितलेला आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही मित्रांनो अर्ज असा करू शकता. तर मित्रांनो, नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि तुम्हाला एक चांगला पर्मनंट जॉब आहे, बँकेमध्ये लिपिक पदाची एक चांगली संधी आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला माहिती जाहिरातीच्या देण्यात येतील चॅनलद्वारे आपल्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.